राष्ट्रवादीची पिंपरी चिंचवडला विधान परिषदेसाठी पुन्हा हुलकावणी, शहर पक्षाचा ठराव गेला वाया. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी येत्या 27 तारखेला निवडणूक होत आहे. त्यातील आपले 3 उमेदवार महायुतीतील भाजपने रविवारी दिनांक 16 रोजी जाहीर केले, तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा एक एक उद्या अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आज सकाळी जाहीर झाला. ते करताना भाजपसारखेच धक्कातंत्र राष्ट्रवादीने वापरले. चर्चा झालेल्या इच्छुकांपैकी तिसऱ्यालाच संजय खोडके यांना संधी दिली. त्यातून उद्योगनगरीला पुन्हा त्यांच्याकडून हुलकावणीच मिळाली. पिंपरी चिंचवडमधील पक्ष कार्यकर्त्याला ही संधी मिळावी म्हणून शहर राष्ट्रवादीने 12 तारखेला ठराव केला होता, पण पक्षाकडून दुसरेच नाव पुढे आल्याने तो वाया गेला. 6पैकी एका वर्षाचाच कार्यकाळ राहिलेले भाजपचे विधान परिषद सदस्य 3 प्रवीण दटके, रमेश कराड, गोपीचंद पडळकर, तर शिवसेना आमशा पाडवी आणि राष्ट्रवादीचे राजेश विटेकर एक एक सदस्य हे 3 महिन्यापूर्वी विधानसभेला निवडून गेले. त्यामुळे रिक्त झालेल्या त्या जागी ही निवडणूक होत आहे. भले औटघटकेचे हे आमदार होणार असले तरी त्यासाठी मोठी चुरस त्यातही भाजप आणि राष्ट्रवादीत दिसून आली. ही संधी देताना भाजपने धक्कातंत्र वापरले. 3 उमेदवार जाहीर केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 2 निकटवर्तीयांचा त्यात समावेश आहे. विदर्भातील दोघे तर मराठवाड्यातील एक जण त्यात आहे. उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रासह कोकणाला मात्र त्यांनी नारळ दिला. आपल्या नागपूरचे त्यांचे कट्टर समर्थक माजी महापौर संदीप जोशी, विदर्भातील वर्ध्याचे दादाराव केचे यांच्यासह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरचे संजय केनेकर यांना फडणवीसांनी संधी दिली. केनेकर यांना उमेदवारी ही छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपला बळ देण्याची धूर्त फडणवीसांची खेळी आहे. राष्ट्रवादीने विधान परिषदेवर पिंपरी चिंचवडकरांना संधी द्यावी असा ठरावच शहर पक्षाने करून तो अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना 12 तारखेला दिला होता. शहराध्यक्ष आणि माजी महापौर योगेश बहल, माजी महापौर मंगला कदम आणि माजी विरोधी पक्षनेते नाना उर्फ विठ्ठल काटे या तिघांची नावे त्यासाठी घेतली जात होती. मात्र त्यासाठी रविवारी पक्षाची बैठक झाली. त्यात तिघांना उमेदवारीसाठी आवश्यक कागदपत्रे जमा करण्यास सांगण्यात आले. त्यात पिंपरी चिंचवडकर नव्हता. तेथेच काल शहरातील इच्छुकांचा पत्ता कट झाला. आज सकाळी त्यावर शिक्कामोर्तबच झाले, कारण संजय खोडके यांना सकाळी 11 वाजता उमेदवारी जाहीर झाली. त्यातून शहराला राष्ट्रवादीने या पदासाठी पुन्हा हुलकावणी दिली. दुसरीकडे शिवसेनेने अपेक्षेनुसार माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना उमेदवारी दिली. त्यामुळे ते दुसऱ्यांदा आमदार होणार आहेत. भाजपने 2 पिंपरी चिंचवडकरांना विधान परिषदेवर संधी दिली असताना राष्ट्रवादी मात्र त्यासाठी शहरातील आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्याला डावलत आहे असे आपल्याला वाटते का? त्यामुळे शहर राष्ट्रवादीला ताकद न मिळाल्याने त्याचा आगामी महापालिका निवडणुकीवर, पक्षाच्या कामगिरीवर काही विपरीत परिणाम होऊ शकतो का? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.